नमस्कार मित्रांनो, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या झाली, या हत्या प्रकरणामध्ये या कुटुंबियाला न्याय मिळवून देण्याकरिता बीड जिल्ह्यातील सर्वच पक्षातील लोकप्रतिनिधींनी आवाज उठवलाच, परंतु राज्यातील जवळजवळ सर्वच पक्षातील लोकप्रतिनिधींनी या संदर्भात एकमतानं आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि या देशमुख कुटुंबांना न्याय मिळावा म्हणून या सर्वच लोकप्रतिनिधींनी आवाज उठवलेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं बीड जिल्ह्यातील लोकप्रतिनिधीमध्ये भाजपचे Suresh Dhas असतील, खासदार Bajrang sonone असतील, Namita Mundada असतील, या बीड जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींबरोबरच राज्यातील Jitendra avad असतील, Rohit Pawar असतील आणि शिवसेनेचे जे uddav Thakre गटाचे जे काही अंबादास दानवे असतील, अशा सर्वांनीच या घटनेचा प्रमुख सूत्रधार कोण आहे तर तो संशयित म्हणून वाल्मिकी कराड यांचं नाव घेतलेलं आहे. आणि आणखीही या वाल्मिकी कराड यांच्यावर 302चा गुन्हा म्हणजे या हत्ये प्रकरणामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही आहे. मित्रांनो, या हत्या प्रकरणामध्ये रोज नवीन नवीन खुलासे होत आहेत. काल Suresh Dhas यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी या घटनेचा, या निर्घृण हत्येचा प्रमुख सूत्रधार कोण असेल तर तो आका म्हणजे वाल्मिकी कराड आहे असं सुतोवाच केलं. आणि या प्रकरणाबरोबरच त्यांनी मग अनेक प्रकरणं म्हणजे मग परळीमधलं माधव जाधवचे मारहाण प्रकरण आहे, डॉक्टर देशमुखांचं प्रकरण आहे, लोकांच्या जमिनीवर रिसॉर्ट बांधले जात आहेत अशा पद्धतीचे आरोप केले आहेत. आणि त्याचबरोबर त्यांनी जे काही विमा दुसऱ्यांच्या नावावर भरला जातोय आणि या टोळ्या, परळीतल्या टोळ्या राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळजवळ असं त्यांनी की विमा दुसऱ्यांच्या नावावर भरून सरकारी तिजोरीवर आणि या योजनेवर हात साफ करतायत असा त्यांनी आरोप केलेला आहे. आणि याच त्यांची काल पत्रकार परिषद झाली आणि आज खासदार Bajrang sonone यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी आरोपींचे CDR तपासा, पोलीस प्रशासनातील जे प्रमुख अधिकारी होते त्या ठिकाणी, जे PSI असतील, PI असतील, त्यांचे CDR तपासा आणि प्रमुख जो सूत्रधार आहे तो वाल्मिकी कराडच आहे असं सांगितलं. तर अंजली दमानिया सामाजिक कार्यकर्त्या ह्या सुद्धा या प्रकरणामध्ये त्यांनी उडी घेतली आणि त्यांनी म्हणजे या मंत्री Dhananjay Munde आणि वाल्मिकी कराड यांचे आर्थिक आणि व्यावसायिक हितसंबंध जसे आहेत अगदी तसेच दहशतीचे सुद्धा जे हितसंबंध यांचे गुंतलेले आहेत असा आरोप केलेला आहे. परंतु या प्रकरणामध्ये मोर्चा आता 28 तारखेला बीड जिल्ह्यामध्ये या संतोष देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याकरता सर्व पक्षीय असा मोर्चा निघतोय आणि या मोर्चासाठी Jitendra avad यांनी आवाहन केलंय, मी येतोय.
तुम्ही पण या. सर्व पक्षीय लोकांना त्यांनी आव्हान केलंय आणि त्यामध्ये त्यांनी 302चा गुन्हा या वाल्मिकी कराड यांच्यावर दाखल व्हावा अशी मागणी केली आहे. अगदी तशीच मागणी Bajrang sonone यांची आहे. तीच मागणी जो सूत्रधार म्हणून वाल्मिकी कराड सूत्रधार आहेत म्हणून त्यांच्यावर जो गुन्हा दाखल व्हायला पाहिजे या हत्येप्रकरणी तो झाला नाही म्हणून तीच मागणी Suresh Dhas करतायत. जवळजवळ शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, भाजपचे असतील, काँग्रेसचे असतील, अगदी सर्वच पक्षातील मंडळी ही सूत्रधार म्हणून संशयित म्हणून वाल्मिकी कराड यांच्याकडे बोट दाखवतायत आणि 302चा गुन्हा त्यांच्यावर दाखल करा असं म्हणतायत. पण मित्र हो, हे शक्य आहे का? 302चा गुन्हा, अहो एक तर वाल्मिकी कराड यांना अटकच अशक्य गोष्ट वाटते आहे, तर त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल होणं ही तर फार दूरची गोष्ट आहे. कारण जर एक हे असं का म्हणतोय, याच्या पाठीमागं काय कारण आहे ही जाणूनच घेऊया. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, कितीही मोर्चे काढा, कितीही आंदोलनं करा, पण वाल्मिकी कराड यांना अटक होईल असं आपल्याला वाटतं का? आणि जर अटकच झाली या प्रकरणामध्ये, त्यांच्यावरती आणखी आता 302चा गुन्हा दाखल करा म्हणतायत, त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही आहे ना म्हणून हे दाखल करा म्हणतायत, परंतु त्यांच्यावर त्यांना अटक होणं आणि त्यांच्यावर गुन्हा 302चा दाखल होणं ही फार दूरची गोष्ट आहे. असं का म्हणतोय त्याचं कारण एक आहे मित्र हो, ज्या दिवशी वाल्मिकी कराड यांच्यावर 302चा गुन्हा दाखल होईल त्याच दिवशी मंत्रिमंडळामधील Dhananjay Munde यांचं स्थान धोक्यात येणार आहे. आणि मग मंत्रिमंडळामध्ये समावेश करत असताना Ajit Pawar असतील, एकनाथ शिंदे असतील, Devendra fadnavis असतील, त्यांना या गोष्टीची कल्पना नाही असं आपण समजायचं का? सर्व लोकप्रतिनिधी मागणी करतायत CDR तपासा, स्वच्छ प्रकरण आहे, त्या सूत्रधारापर्यंत जाता येईल, परंतु आणखीही यामध्ये पुढे येऊन पोलीस प्रशासनाच्या पातळीवर अथवा सरकारी पातळीवर काही घडताना दिसत नाही. परिस्थिती जैसे थे अशीच दिसते. आणि जर आता 28 तारखेच्या आतमध्ये जर त्यांना अटक होते का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण जर मंत्रिमंडळामध्ये धनंजय मुंडेचा समावेश ज्या दिवशी झाला त्याच दिवशी सरकार वाल्मिकी कराड यांच्या संदर्भात किती गांभीर्यानं हा मुद्दा, जरीही Devendra fadnavis म्हणाले असतील की वाल्मिकी कराडांना सोडणार नाही, सूत्रधाराला सोडणार नाही असं म्हणाले असतील, तरी मग मंत्रिमंडळामध्ये समावेश ज्या दिवशी झाला ना त्याच दिवशी हे प्रकरण तिथंच अतिशय कमकुवत झालेलं आहे.
आणि जर मग किती आंदोलन करा ना, मोर्चे काढा ना, काय होणार आहे? वाल्मिकी कराडांवरती गुन्हा दाखल जर करणं म्हणजे जे आता अंजली दमानिया सांगतायत की यांचे व्यंकटेश्वरा इंडस्ट्रीज असेल, त्यांचे कारखानदारीमध्ये ते भागीदार असतील, जमिनीच्या खरेदीमध्ये त्यांची भागीदारी आहे असं अंजली दमानिया आरोप करतायत. मग हे आरोप पुन्हा पहिली पायरी जर खरोखर 302चा गुन्हा वाल्मिकी कराड यांच्यावर जर झालाच, त्याच दिवशी त्याच वेळी आपल्याला Dhananjay Munde मंत्रिमंडळात दिसणार नाहीये. आणि सरकारला हे माहिती असताना जर त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यांना मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी मुख्यमंत्र्याची आहे की कुणाचा समावेश मंत्रिमंडळामध्ये असावा, ही जबाबदारी प्रामुख्यानं जरी पक्ष वेगळा असला तरी मुख्यमंत्री म्हणून ती देवेंद्र फडणवीसांवर येते. आणि देशातील जो भाजपा जे काही त्यांचे केंद्रीय नेतृत्व आहे त्यांना सुद्धा मंत्रिमंडळामध्ये स्वच्छ प्रतिमेचे लोक हवेत असं त्यांचं वारंवार अशा बातम्या तरी येतात. त्यांना खरोखर हवेत का नाही आहेत हे तर त्यांच्या त्या मंत्रिमंडळावरच्या त्या चेहऱ्यामध्ये, मंत्रिमंडळामध्ये जे चेहरे आहेत त्यावरून आपल्याला स्पष्टच होत आहे. परंतु त्यांचं तसं आग्रहानं मांडणी बोलणी तशी असते. मग जर आता Dhananjay Munde यांचा मंत्रिमंडळामधून जर त्यांना काढावं लागणार असेल तर ही सरकारची नाचक्की होणार आहे. आणि सरकारला जर माहिती होतं की त्यांना काढावं लागणार आहे तर ते त्यांनी घेतलंच नसतं. त्यांनी घेतलं याचा अर्थ असा होतो की वाल्मिकी कराड हे आपण कितीही मोर्चे काढा, कितीही आंदोलनं करा, परंतु वाल्मिकी कराडांवर 302चा गुन्हा लागणं ही फार दूरची गोष्ट आहे. आणि जर समाज, जे काही समाजाचे आंदोलन आहेत, जे काही मोर्चे निघतायत आंदोलन, याला जर सरकार या दबावाखाली जर त्यांनी खरोखर काही जर निर्णय घेतलाच की गुन्हा दाखल करण्याचा किंवा अटक करण्याचा, तर मग Dhananjay Munde यांचा मंत्रिमंडळातील जे स्थान आहे ते नक्कीच धोक्यात येऊ शकतं. आपल्याला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.